तर नमस्कार बैलगाडी प्रेमींनो, मी एटीएम दादा आज तुम्हाला घेऊन जात आहे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील चोराडे गावातील बैलगाड्या शर्यतीमध्ये. तर यात तुम्हाला बघायला मिळणार आहे रामभाऊ पाटील यांचा बैलजोडा, त्याचबरोबर कळंबेकरांचा शंभू, त्याचबरोबर कलेढोणकरांचा लक्ष्मणराव, कोरुळकरांचा राजा आणि सर्व बैलगाडी प्रेमींना हॉटेल सेवा पुरवणारे बापूराव शिंदे काका. तर चला मग.
तर नमस्कार मित्रांनो, मी एटीएम दादा आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे साहीच्या बाळाच्या वाढदिवसानिमित्त या चोराटे मैदानावर. बैलगाडीचं एक भव्य मैदान या ठिकाणी भरलेलं आहे. ते तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणीच भरलेलं आहे. तर पाहू शकता मित्रांनो, रामभाऊ पाटील पाटण तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी देखील उपस्थित झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, हा बैल आहे त्यांचा पैलवान आणि या ठिकाणी आहे तो बघा मथुर. ही गाडी आता गट क्रमांक चोपन्नला पळणार आहे. तर पाहू शकता तुम्ही पैलवानाने हा मथुर. A T M log हा ए टी एम लॉग.
A T M
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हा कळंबेकरांचा शंभू एकदम मैदानाला निवांत पारखत असा उभा राहिलेला आहे बघा. हा
सेमीला आहे.
हा बघा कलेढोणकरांचा हिंद केसरी लक्ष्मणराव एकदम बघा कसा थाटात पोज देत उभा राहिलाय बघा. हा हा बघू शकता मित्रांनो, पाटण तालुक्यातील कोरोळेकरांचा राजा बघू शकता तुम्ही. गट पास होऊन सेमीसाठी पळायला आता हा सज्ज झालेला आहे. तर चला तर मंडळी, मग माझ्यासोबत आपण जाऊन आता सेमीफायनलची ही शर्यत पाहूया.
गट क्रमांक छत्तीस चा सामना आणि सेमीफायनल नऊ तास क्रमांक आठ शेतकरी डेअरी फार्म चोराडे गट क्रमांक बासष्ट चा सामना. हा या मैदानाचा सेमीफायनल नऊ आहे. नऊच्या नऊ सेमीतले बैलगाडी मालक पटपट गाड्या झुपा, फक्त पाच मिनिटाचा अवधी दिला जातोय.
सेमीची शर्यत बघून झाल्यानंतर म्हणलं जरा चहा पिऊया, त्यामुळं आम्ही बापूराव शिंदे काका यांच्या हॉटेलवर चहा प्यायला गेलो. तर तिथे गेल्यानंतर ह्या बापूराव शिंदे काका यांच्या हॉटेलचा प्रवास कसा झाला आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांनी काय ते किती योगदान दिलं आपलं ही सेवा पुरवून, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हे हॉटेल आहे आणि प्रत्येक बैलगाड्या शर्यतीच्या प्रेमींची या ठिकाणी पूर्ण सोय पुरवली जाते. आणि ते माझ्या पाठीमागं बघू शकता, थोडक्यात आपण त्यांची माहिती घेऊया, ते कशा पद्धतीने हा व्यव- हॉटेल व्यवसाय करतात आणि आपला उदरनिर्वाह आपल्या कुटुंबाचा करतात. तर चला मग.
तर नमस्कार दादा, अं, प्रथमतः तुमचं नाव सांगा मला.
नमस्कार. राहुल.
राहुल का? राहुल पूर्ण नाव?
राहुल वडापाव, राहुल वडापाव.
राहुल वडापाववाले.
हां.
बरं, तुमचं गाव कोणतं?
जुळेवाडी.
जुळे कुठलं?
जुळेवाडी.
जुळेवाडी.
हां.
तर आता किती वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी येताय त्याला?
पंचवीस पंचवीस सव्वीस वर्ष झाले.
पंचवीस सव्वीस वर्ष झालं.
पप्पांती येत होते. मी हां, मी आत्ता यायला लागलो, पप्पांती येत होते ना.
पहिलं पप्पा यायचे, नंतर तुम्ही यायला चालू झालं. हे पप्पा तुमचं का? ते बसले ते पप्पा, आणि हे पाठीमागे आहे आहेत का?
हां, पप्पा आहेत. हां, ते पप्पा आहेत. हे म आहे.
म्हणजे तुम्ही सहकुटुंब सर्वजण येता या ठिकाणी.
हां हां.
आणि हे सोडून तुमचा परत दुसरा हॉटेल व्यवसाय कुठं काय?
नाही, गावात होतं, पण ते आता बंद आहे. आता हे शर्यत.
ते बंद केलं. म्हणजे फक्त शर्यतीच्याच मैदानावर तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय आणि यातून तुमचा उदरनिर्वाह देखील करताय.
हो. हो, ह्याच्यावरच करतो.
मग तुम्हाला यातनं आलेला अनुभव सांगा थोडक्यात, काय कशा पद्धतीने तुम्हाला अनुभव आलेला काय?
अनुभव म्हणजे काय, बैलगा बैलगाडी शर्यत स सगळ्यांची फोटो चालते ती. आणि
गोरगरीब ही सगळी बैलवाली सगळी
गोर गोरगरीब बैलवाल्यांचे सगळ्यांचे छो परत व्यापारी सगळे असले का नाही, म्हणजे असे छोटे मोठे कोण पण व्यापार असून दे, शेंगदाणा फुटाणा हॉटेलवाले
हा हा
भैया चाय एक द्या,
सगळ्यांचं पोट चालतं ना ह्याच्यावर.
चालेल.
हां.
चाय एक घ्या खाली करा.
आणि पूर्णपणे या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे मग तसं म्हणायला गेलं तर जीवनच तुमचं ह्याच्यावर थोडक्यात म्हटलं
होय
हा, जेवण.
पाहिजे पूर्णपणे.
होय, आमचं जीवनच थोडं.
आणि तुम्हाला इथं येणाऱ्या प्रत्येक स्पर्धक जो पार्टिसिपेट होतो तर इथले बैलगाड्या प्रेमींचे तुम्हाला एक साथ कशी असते, जेणेकरून असं व्यवहारात लबाडे बिबाडे काय करत नाही ना ही बैलगाड्या, की वडापाव घ्यायचा परत पैसे द्यायचे नाही, असलं कधी कोण करत नाही ना?
व्यवहारात लबाडी असलं काय नाही, अगदी घर तसलं तसलं काहीच नाही. जरी राहिलं तरी ती माणसं ओळखीची असतात, आणून देतात किंवा राहिले म्हणून सांगतात.
आनंद. आणि त्यात तुमचं मन देखील मोठं ठेवलं पाहिजे तुम्ही, की का एकूद गेलं तरी चालतंय पण या बैलगाडीच्या काही हे
हो, चालतंय.
अजिब अजिबातच आम्ही बी नाही, जेवढे आता घरातल्या माणसं आहेत.
नाही. हा,
सगळी घरातली असल्यासारखं आहे.
तर तीस वर्ष झालं आम्ही या धंद्यात आहे.
धंद्यात आहे.
हो.
त्याच्यामुळे एक सलोख्याचा चांगला संबंध, घरगुती संबंध झाले सगळ्यांचे तुमचं.
होय होय,
पहिले आपण नाही गाडी आपली होती तीन चाकी.
हा,
आता आपण आता अशोक लेलँड ही गाडी घेतली आहे.
घेतल्या. म्हणजे ह्याच धंद्याच्या
मुलगीला ह्याच धंद्यावर,
या धंद्यावर.
जीवावर तुम्ही ही गाडी देखील घेतल्या.
ह्याच धंद्यावर.
पहिले तीन चाकीवर तुमचा सफर आला, परत आता या अशोक लेलंड गाडीवर.
हा हा, ही मुल मुलं का नाही एवढी होती पहिली, लहान लहान होती त्यावेळी.
हा, लहान लहान होतीच मुलं त्यावेळेला.
मुलगी आता तीच मुलगी एवढीच होती.
हा हा हा,
ती मुलगी आता ते ह्याला आपलं काय बी एस सी नर्सिंग शिकवून.
शिकवले. म्हणजे ह्या धंद्याच्या जीवावर, या
हा, ह्या ह्याच
त्या
बैलगाडीच्या
धंद्यावर
धंद्याच्या जीवावर.
या बैलगाडीच्या जीवावर म्हटलं पाहिजे सर्व.
जेवाव. हा, ह्या बैलगाडीच्या ह्याच्यावर आपलं हे
हो हो, बैलगाडी.
हा, आणि ज्या वेळेला तुम्हाला एक कठीण प्रसंग होता, ज्या वेळेला या बैलगाड्या शर्यत बंद होती, त्यावेळेला तुम्हाला कसे अनुभव आले ते थोडक्यात कळतील का आम्हाला?
केलेलं आहे. आणि आता ती मुलगी, हा, जी बैलगाडी शर्यती बंद होती त्यावेळेस आम्ही का नाही स्वतः आम्ही हॉटेल टाकलं तिथे.
हा
हॉटेल टाकलं तिथे एक नंबर आपलं हॉटेल, तिथं सुद्धा आपली क्वालिटी एक नंबर होती.
हा,
त्या क्वालिटीमुळं आपल्याला कुठं बी जावा, कुठं बी लावा हॉटेल.
बस.
पण बैलगाड्या शर्यतीमध्ये तुम्हाला आनंद मिळत होता का तिकडं असा मिळतोय?
नाही, तिथं नाही.
तिथं नाही आनंद मिळत, या बैलगाड्या शर्यतीमध्येच मिळतोय.
हॉटेल एका जागेवर नाही आनंद येऊ नाही.
हा,
बैलगाडी शर्यती दिवस येऊ कसा गेला, अजून पाहिजे दिवस असं
बारा
<laughs> असंच आहे.
वाटतं.
जिल्ह्यातनं माणूस येत, माणसांच्या ओळखी.
हा.
बरं.
आणि पहिला आम्ही नाही,
हा एक.
हा
पहिला फक्त आम्ही येऊ म्हणजे अं, पन्नास म्हणजे तीस चाळीस तीस चाळीसच किलोमीटरवर आम्ही करत होतो अड्डा.
हा, माणुसकीच वेगळे आहे हो हे या.
आता आम्ही की नाही मुंबई पुन्हा पनवेल पातूर असतो.
हा
मुंबई क चुकवतच नाही, कुठलाच नाही.
म्हणजे कोणताच अड्डा तुम्ही चुकवत नाही असं म्हणलं पाहिजे थोडक्यात.
माळशिरस पुन्हा पण तुमचं हे नाणीज पुन्हा साखरपा हे स-
हा
बस बस त्या.
सगळीकडे आम्ही जातो.
सर्व
हो, सगळा भाग कुठला एक शर्यत नाही चुकवत.
चालेल. तुमचं नाव काय म्हणाला?
बापूराव शिंदे.
बापूराव शिंदे.
शिंदे.
चालतंय चालतंय, ओके. भेटून बरं वाटलं तुम्हाला, धन्यवाद.
ठीक आहे.
फायनल साठी तास क्रमांक एक आई डोंगरा बेसुना प्रकाश बापू भरतरे कडेपूर भैरवनाथ कृष्ण मोर्या एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरू. सेमी फायनल एक मधली दोन्ही सामन्यातल्या गाड्या ठरवा आता कुठं पळायचंय. तास क्रमांक दोन तुळजा भवानी प्रसन्न सचिन मामा पिंपोळे सेमी फायनल सात ची विजेती गाडी. फायनल साठी हाय की क्वार्टर फायनल, हे फायनलच्या चिठ्ठ्या काढतोय, दोन मिनिटं चिठ्ठ्या काढू दे की. फायनल झाली तास क्रमांक तीन सिद्धनाथ कृष्ण लक्ष्मीमाता कृष्ण जीवन ड्रायव्हर नीना प्रमोद भैया गाराडी सर्जा ग्रुप गारडवाडी सेमी फायनल नऊ ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक चार मानगंगा एक्सप्रेस बब्यालॉन आंधळी शिंदे बुद्रुक सेमी फायनल आठ ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक पाच दारातल्या विसरा कैलासवासी संजय शामराव जगदाई काका शिरवले श्रेयस विकास शेठ वेता सुरली सेमी फायनल चार ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक सहा जय पराजय ग्रुप नाशिक स्वर्गीय वनिता शंकर धनावडे रोहित सिंगाडे स्वामिनी पिसा गणेश मंदिर स्वाती ट्रॅव्हल चोराडे आंबेगाव सेमी फायनल तीन ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक सात खंडवर संघ सनी अमर गुजले कार्वे सेमी फायनल पाच ची विजेती गाडी. फायनल साठी तास क्रमांक आठ रेवण सिद्ध प्रसन्न वाकेश्वर सेमी फायनल सहा ची विजेती गाडी. आणि फायनल साठी तास क्रमांक नऊ संत बाबा जिज्ञासा प्रशांत जाधव लोकरेवाडी.
तर मित्रांनो, चोराडे गावातील ही फायनलची शर्यत बघूया कोण प्रथम विजेत्याचा मानकरी ठरतोय आणि नंतरचा जल्लोष हा कसा असतो ते देखील तुम्हाला दावतो बघा.
कोण होतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर.
बघू शकता मित्रांनो, इथे बक्षिसाला महत्त्व नाही, पण गुलालात राहणं हे किती महत्त्वाचं असतं आणि आनंदाचं असतं हे बैलगाडा प्रेमींनाच माहीत असते. कसं मग नाद केला पण वाया नाही गेला. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकरी बैलगाडा प्रेमी ह्या विजयाच्या गुलालाची वाट पाहत असतो. यात काही जणांना यश मिळते तर काही जणांना अपयश. तरी देखील हा बैलगाडी प्रेमी पुढच्या शर्यतीसाठी मोठ्या जोमाने उभा असतो, का तर नाद असतो. तर मंडळी, चोराडे मैदानाचा बैलगाडी शर्यतीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. आणि हा, जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ए टी एम ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील घंटीचं बटन दाबायला देखील विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.